कोटी कुळाचे उद्धरण, मुखी नारायण रामकृष्ण स्मरण धन्य जन्म तयाचे. आपला उद्धार, आपल्या पूर्वजांचा उद्धार, म्हणून निष्ठापूर्वक हरिपाठ वाचावा. जसे राम काही ना काहीतरी नित्य नित्यनियम करतात, तसा आपला काही ना काहीतरी नित्यनियम असावा. राम पूजा करत होते, पाठीमागं मारुती गेलं, पाठीमागं जय श्रीराम, पाठीमागं पाहिलं, कोण रे तू, कोण तू? हा देवा मी मारुती. मग हे तुझं काय रूप आहे? हे रूप कोणतं? मारुतीचं रूप कोणतं होतं? मारुतीचं रूप कोणतं होतं? मारुतीचं रूप कोणतं कोणतं होतं? सीता मातेनं फक्त कपाळावरती शेंदूर लावला, मारुतीनं सगळ्या अंगाला शेंदूर लावला. शेंदूर का लावलास? राम म्हणतात, राम प्रभू सकाळी मी सीता मातेच्या कक्षेत गेलो, सीता माता आंघोळ केली होती, कपाळावरती शेंदूर लावत होत्या आणि त्यांना विचारलं तू शेंदूर का लावता कपाळावरती? कारण सांगितलं, तुमचं आयुष्य वाढतं, मग तुमचं आयुष्य वाढण्यासाठी मी सगळ्या अंगाला शेंदूर लावला. रामाच्या डोळ्यात पाणी आलं, माझ्यासाठी शेंदूर लावलास मारुती, आता इथून पुढं जो कोणी तुझ्या अंगाचा शेंदूर लावेल कपाळावरती, त्याच्या मनोकामना तू पूर्ण करणार नाही, मी करणार. आता उद्या सकाळी पहाटे पाचलाच मारुती उठायच्या आत, मारुती उठल्याबरोबर गुड मॉर्निंग, हा एवढा सकाळी माझा भक्त कधी नाही ते, हा कधी नाही ते. यालाच म्हणतात, पहा यालाच म्हणतात हरी भाव ज्याचे गाठे त्याशी लाभ उठा उठे. मारुतीने असा हा वर दिला. म्हणून जसा मारुतीचा मारुतीचा आपल्या स्वामीवरती निष्ठा, तसं भक्ताचा धर्म कोणता? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. विठोबा रखुमा. काय निष्ठा महाराज गोपिकाची.
गोपिकाची काय निष्ठा संसारामध्ये, खा संसारात आहे, पण खरा भाग्यवान निळोबरा म्हणतात. खरा भाग्यवान कोण आहे? संसारात आहे, पण खरा भाग्यवान कोण? धन्य त्या जन्मला भाग्याच्या त्या संसारी, धन्य भाग्याच्या त्या जन्मला संसारी.
धन्य त्या भाग्याच्या जन्मला संसारी, ज्याची ध्या ज्याचे ध्यानी मनी नित्यकाळ हरी, करिता कामकाज दृष्टी त्याच्यावरी, बोलता चालता जेविता निरंतरी. ओ यालाच म्हणतात निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, करिता कामकाज दृष्टी त्याच्यावरी, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, बोलता चालता जेविता निरंतरी. ओ यालाच म्हणतात निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. एवढा भाव, किती भाव, देवाच्या डोळ्यात पाणी यावं, देवाच्या डोळ्यात पाणी यावं, एवढा भाव गोपिकाचा. गोकुळामधून मथुरा मथुरेत देव आले. एकदा महालामध्ये मध्यान्ह समयी देव एका खिडकीच्या बाहेर खिडकीच्या बाहेर फार पाहत होते. पाहता पाहता देवाच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. पाठीमागं उद्धवाला, उद्धव हा देवाचा लाडका भक्त होता. जसं मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, तसा हा उद्धव हा देवाचा लाडका भक्त. देवाचे दोन लाडके भक्त, एक अर्जुन आणि दोन उद्धव. पण दोघांमध्ये प्रिय, अतिशय प्रिय हा अर्जुन होता. देव पाहत होते, रस्त्याकडे पाहत होते. पाहता पाहता देवाच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. पाठीमागं उद्धव उभा होते. देवा, देवाने पाठीमागं पाहिलं, पाहिल्याबरोबर देव उद्धवाने पाहिलं देवाच्या डोळ्यात अश्रू. देवा, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू, देवाचे अश्रू. देवाने डोळे झाकले आणि टीप टीप डोळ्यातला अश्रू देवाच्या खाली पायावरती पडले, पडले ते अश्रू पडले. शांत शांत उभा, डोळे झाकून देव पुन्हा डोळे उघडले, डबडबले डोळे देवाचे. उद्धव पाहत होते देवाकडं आणि देव पाहत होते उद्धवाकडे, ते डबडबले डोळे. देवा, का डोळ्यात तुमच्या पाणी? अरे देवाच्या डोळ्यात तरी पाणी आलं. फक्त जाता जाता सांगतो, राधेच्या डोळ्यात पाणी सुद्धा येऊ दिलं नाही, एवढी निष्ठा होती राम राधेच्या अंतःकरणामध्ये. जाता जाता फक्त सांगतो, का राधेचा भाव, का राधेचा भाव, का राधेचा भाव. एकदा स्वर्गामध्ये रा एकदा स्वर्गात कृष्ण आणि राधा भेटले, समोरासमोर भेटले, खूप दिवसांनी भेटले. राधेला पाहिल्याबरोबर देवाच्या डोळ्यात पाणी आलं.
धडा धडा अश्रू व्हायला लागले. राधेकडे पाहत देव रडू लागले. राधा फक्त पाहत होती देवाकडं. राधा कशी आहेस? खूप दिवसांनी भेटलो आपण. हो देवा, बरी आहे? हो. ते देवाच्या राधेला पाहत पाहत बोलत बोलत पुन्हा अश्रू येऊ लागले देवा देवाच्या देवाच्या लक्ष गेलं राधेकडं. राधा, तुला पाहिलं माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि तू मला पाहिलंस. खूप दिवसांनी भेटलो, किती दिवसांनी भेटलो. हे राधे, किती तुझी आठवण येते तुला काय सांगू. कधी कधी आठवण आलं आठवण आली की कधी कधी तुला आठवण आठवण येता येता माझ्या डोळ्यात अश्रू येतात कधी कधी. आणि तू आत्ता मला पाहिलंस, तुला पाहिलं, मला माझ्या डोळ्यात पाणी आलं, तू मला पाहिलंस, खूप दिवसांनी भेटलो आणि तु, तुझ्या डोळ्यात पाणी आलं नाही? नाही देवा, नाही. का राधे, का? आता आठवण येत नाही? येते देवा. मग का माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि तुझ्या डोळ्यात पाणी का आलं नाही? सांग राधे, सांग, सांग राधे, सांग. ऐका, राधेने सांगितलं, देवा भीती वाटते. कोणती राधे? देवा भीती वाटते. सांग राधे, कोणती भीती वाटते? राधा सांगते, देवा जर माझ्या डोळ्यातनं पाणी आलं, डोळ्यातनं अश्रू लागले आणि त्या अश्रू वाटे माझ्या हृदयातला कृष्ण, हृदयातला कृष्ण डोळ्याच्या पाण्यावाटे हृदयातला कृष्ण बाहेर पडेल याची भीती वाटते. जशी राधा का राधेची निष्ठा कृष्णावरती, राधेची निष्ठा कृष्णावरती, तसा भक्ताचा धर्म कोणता? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. आणि देवाच्या डोळ्यात पाणी यावं अशी निष्ठा असावी. देवा देवानीच रडावं एवढी निष्ठा असावी. सेना नावी मंत्र म्हणतात आणि देवाच्या डोळ्यात पाणी यावं. काय ते सांग रसाळवाणी. सेना नावी मंत्र म्हणत असताना देवाच्या डोळ्यात पाणी येत होतं. एवढी निष्ठा, एवढी निष्ठा सेना न्हावेची पांडुरंगावरती होती. देवानेच देवानेच रडावं. का बोलोबाची निष्ठा. देव बोलोबा घर देवाच्या देहूवरून आले पंढरपूरला, देवा तर देवा देवाच्या पुढे गेले, देवाने मान टाकावी. कशासाठी? मला काहीतरी माझ्या भक्तांनी मागावं म्हणून मान टाकायची ही निष्ठा. देवाच्या डोळ्यातच पाणी यावं.
उद्धवा, हे उद्धव, खिडकीच्या बाहेर बोट दाखवत देव म्हणतात, हा खिडकीच्या बाहेर जो रस्ता जातो हा रस्ता जातो कुठं? माझ्या गोकुळात जातो. आणि त्या गोकुळातला या रस्त्याकडे पाहिलं, माझ्या गोपची आठवण, माझ्या गोपिकाची आठवण आणि माझे कंस, माझ्या यशोदा माते मातेची आठवण येते. त्या रस्त्याकडे पाहिलं की त्यांचं प्रेम मला आठवतं आणि ते प्रेम आठवलं की माझ्या डोळ्यात पाणी येतं, माझ्या डोळ्यात पाणी येतं. जशी गोपिका, जसं गोप, जसं यशोदा माता कृष्णावरती निष्ठा, तसा भक्ताचा धर्म कोणता? निष्ठावंत भाव भक्ताचा सुधर्म. विठोबा रखुमाई बोला काय निष्ठा महाराज गोप गोप त्या गोपची. अक्रूर घेऊन आला उद्धव, अक्रूर देवाला घेऊन आला गोकुळातनं मथुरा देव आला. आणि ज्या रथातनं देव गेला हा गोकुळातनं, ज्या दिवसापासून देव गेला तिथून एक काही गोप ज्या रस्त्यानं देव गेले होते, ज्या रस्त्यानं रथ गेला होता, त्या रस्त्यावरती एक कठ्ठा होता, त्या कठ्ठ्यावरती बसले होते. आज ना उद्या माझा कृष्ण येईल, आज ना उद्या माझा कृष्ण येईल. ज्या रस्त्याने परत गेला त्याच रस्त्याने परत येईल. उद्धवला पाठवलं देवाने, जा आणि यशोदा माता आणि गोप आणि गोपिका कशा आहेत ते पाहून ये. एक दिवस पाठवलं. निष्ठा कशी असावी पहा. रथात बसलेला उद्धव हा उद्धवला चार मुक्त्यापैकी समीपता, सलोकता, स्वरूपता आणि सायुज्यता, चारी मुक्ती. चार मुक्तीपैकी उद्धवाला स्वरूपता ही मुक्ती प्राप्त झाली होती. गरुडाला समीपता ही मुक्ती प्राप्त झाली होती. म्हणून गरुडाच्या देवाच्या कायम सानिध्यात गरुड आणि स्वरूपता भगवंताचं रूप स्वरूप प्राप्त होणं ही स्वरूपता. उद्धव आणि कृष्ण जर एक एक दोघं उभारले, कोण कृष्ण आणि कोण उद्धव, दोघांचं स्वरूप एक रूप झालं होतं. उद्धव आणि कृष्ण, उद्धवाचं भगवंताशी एकरूप झालं होतं अखंड चिंतना चिंतनानं. उद्धव हा कृष्णासारखा दिसायचा. ही स्वरूपता मुक्ती आहे. रथात बसला, घोडे झुपले, मथुरेतनं गोकुळाच्या दिशेने हा उद्धव येऊ लागला.
चार कट्ट्यावरती हे बसलेले, चार कट्ट्यावरती हे बसलेले गोप, समोर रथ येत होता आणि त्या उद्धवाचं स्वरूप कृष्णासारखं होतं. म्हणून त्या एका गोपनी उद्धवाकडे पाहिलं, रथाकडे पाहिलं, ज्या मार्गानं ज्या रस्त्यानं हा हा कृष्ण गेला होता, ज्या रस्त्यानं हा कृष्णाचा रथ गेला होता, त्याच रस्त्याने उद्धव येत येताना पाहिला. उद्धव आणि कृष्ण स्वरूप एक असल्यामुळे त्या एका गोपनी पाहिलं, कृष्ण हा उद्धव हा कृष्णासारखा दिसू लागला, उद्धव हा कृष्णासारखा दिसू लागला. उठला उठला आणि तिथून उडी मारून कृष्ण आला रे, कृष्ण आला. चौघे जण उड्या मारू लागले. कृष्ण आला, कृष्ण आला, कृष्ण आला, उड्या मारू लागले. रथ तिथं आला. उद्धव हा रथ घेऊन त्या गोपच्या बाजूला आला, पण रथ थांबला नाही, रथ पुढे निघून गेला. हे नाचता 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 त्या रथाकडे पाहत पाहत थांबले. हा रथ कसा थांबला नाही? पाहत नाचता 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 थांबले, रथ कसा थांबला नाही? ज्या अर्थी रथ थांबला नाही त्या अर्थी उद्धव तो कृष्ण नाही, त्या अर्थी कृष्ण नाही, त्या अर्थी कृष्ण नाही. तिथून पुढे रथ गेला. रथ थांबला, एक ओढा लागला आणि त्या ओढाच्या जवळ, ओढाच्या ओढाच्या अलीकडे उद्धव उद्धवने रथ थांबवला. उद्धवने रथ थांबवला. पाण्याचा अंदाज आला नाही, पाणी किती आहे, डायरेक्ट घोडे घालायला नको म्हणून उद्धव रथातनं खाली उतरला, पाण्यात गेला. पाण्यात गेल्यानंतर पाणी गरम लागू लागलं. हा पाणी गरम कसं लागतंय, पाणी गरम कसं? हे कुठलं हे तीर्थातलं कुंड नाही. जसं केदारनाथ बद्रीनाथाला गरम पाण्याचा कुंड आहे, तसं हे कुंड तर नाही. गरम पाणी कसं लागतंय? आश्चर्याने त्या पा-, पाण्याकडे पाहू लागला. पाठी मागून ते आले होते गोप. त्यांनी विचारलं, पाणी गरम कसं लागतं? तू कोण आहेस आम्हाला माहित नाही, पण ते पाणी नाही, ते पाणी नाही, ते पाणी नाही, पाणी नाही. मग काय आहे? एका मातेचे अश्रू आहेत, एका मातेचे अश्रू आहेत ते. कोण माता? यशोदा माता. कोण माता? यशोदा माता.
ज्या दिवसापासून तिचा कृष्ण त्याच्या डोळ्या पडून डोळ्यासमोरून गेला मथुरेत, तेव्हापासून ती माता सतत अश्रू वाहत आहे, सतत अश्रू वाहत आहे, सतत अश्रू वाहत आहे, अद्याप अश्रू वाहत आहे. याला म्हणतात वात्सल्य प्रेम, याला म्हणतात वात्सल्य प्रेम. जशी यशोदा कृष्णावरती प्रेम करते तसं भक्ताचा धर्म का निष्ठावंत भाव भक्ताचा सुधर्म. विठोबा रखुमाई हो, फक्त एक निष्ठा सांगतो आणि पुढे चालतो. पतीने आपले पितानिष्ठ, पितानिष्ठ. प्रल्हाद जसा आपल्या वडिलावरती निष्ठा ठेवतो तसं आपल्या भक्ताचा धर्म निष्ठा ठेवणं परमात्म्यावरती. अरे हिरण्यकश्यपने किती किती वेळा प्राण घेतला, पण आपल्या वडिलाची निष्ठा सोडली का भक्त प्रल्हादानं? नाही. अकरा वेळा प्रयोग केला, आपल्या स्वतःचा मुलाचा प्राण घेतला, स्वतःच्या पोटचा मुलाचा प्राण घेतला. कशासाठी? फक्त देवाचा आपल्या नाव घेतो म्हणून. पण वडिलांनी एवढा आघात केला, एवढा आणि प्राण घेतला, पण प्रल्हादानी आपल्या पित्यावरती निष्ठा सोडली का? नाही निष्ठा सोडली. फक्त जाता जाता सांगतो, एका विद्वानाच्या मुखातनं ऐकलं होतं, हिरण्यकश्यपूला विचारलं, प्रल्हादाला विचार विचारलं, सारखा देव देव करतो, देव कुठे रे, देव कुठे? एका शाळेमध्ये इन्फेक्शन वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकारी येणार होते. वरिष्ठ अधिकारी आले, एका वर्गात एक विद्यार्थी सारखा देव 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 म्हणायचा. अधिकारी म्हणले, सारखा देव देव म्हणतो, देव दाखव, मी तुला एक केळ देतो. मुलगा हुशार होता, गुरुजी देव कुठं नाही सांगा, मी तुम्हाला दोन देतो. हरी हा व्यापक सर्वगत, ते मुख्य वेदांत चिंतता हे चित्त असो द्यावी सावध. देव कुठं नाही, देव कुठं नाही. विठ्ठल विस्तारिला जरी सप्तही पाताळोनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी. कुठं नाही देव. सुंदर ते ध्यान एका जनार्दनी, सुंदर ते ध्यान.